अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 21 नोव्हेंबर आणि वार आहे गुरुवार. या दिवशी आहे वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येत असते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. हा योग अतिशय दुर्मिळ असतो. वर्षातून 3 किंवा 4च वेळा हा योग जो आहे तर तो तयार होत असतो. पुष्य नक्षत्र हे सर्व नक्षत्रांचा राजा देखील मानले जाते आणि म्हणूनच सर्व देवी देवता या नक्षत्राची देखील पूजा करतात. या दिवशी माता लक्ष्मी आणि कुलदेवीची पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मी आणि कुलदेवीची पूजा केल्याने त्या व्यक्तीला त्याच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळत असते. गुरुपुष्यामृत योग म्हणजेच पोषण करणारा, शक्ती देणारा आणि ऊर्जा देणारा हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. गुरुपुष्यामृत योग हा कल्याणकारी आणि मंगलदायी मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरी येत असते आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा हा अतिशय असा महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि म्हणूनच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला संध्याकाळी आपल्या घरात कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील इडा पिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य, भांडणे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी आपले नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन जे आहे तर ते तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी अगदी 6 वाजल्यानंतर ते तुम्ही रात्री 11 11:30 वाजेपर्यंत सुद्धा जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही तुमच्या वेळेमध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे. या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि घरातील सर्व दोष दूर करण्यासाठी हा उपाय आपण करणार आहोत. हिंदू धर्मग्रंथानुसार पूजेमध्ये कापूर वापरणे हे अत्यंत पवित्र मानले जाते. पूजेच्या वेळी घरामध्ये कापूर जाळल्यास घरामध्ये नेहमी सुख समृद्धी राहते आणि सर्व नकारात्मक शक्ती दूर होतात. कारण कापुरामधून निघणारा धूर हा घरातील वातावरण शुद्ध होण्यास मदत करत असतो आणि अनेक समस्यांपासून मुक्तीसुद्धा देतो. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल, काही नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असतील तर आपल्या कुटुंबाची कधीही प्रगती होत नाही. जसे की कुटुंबामध्ये सततचे आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडली की पुन्हा दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि उपचार करूनही त्यांचे आजारपण जे आहे तर ते कमी होत नाही, परंतु ते वरचेवर वाढतच जाते. त्यामुळे आपल्या घरात आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नाही, तो संपूर्ण आजारपणामध्येच निघून जातो आणि यामुळे आपल्याला अनेक वेळा आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते.
कधी उधार घेणे, कधी कर्ज घेणे ही वेळ आपल्यावरती येत असते. त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडणे होतात. मग ही भांडणे नवरा बायकोंची असतील किंवा आई मुलांची असतील किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असतील, तर कुटुंबामधील नात्यांमध्ये अंतर आणण्याचं काम हे आपल्या घरातील दोष हे करत असतात. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये सततची भांडणे, वादविवाद, कलह होत असतो. त्याचबरोबर भरपूर कष्ट करूनही आपल्याला आपल्या कष्टाला, मेहनतीला योग्य मोबदला जो आहे तर तो मिळत नाही. कमाईपेक्षा खर्च जास्त होतो. त्याचबरोबर घराची, मुलांची, पतीची प्रगती देखील होत नाही. आणि जर आपण विशेष तिथीवरती काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला घरातील सर्व आपल्या घरातील अडचणी दूर होऊन आपल्या कुटुंबांची भरभरून अशी प्रगती होईल आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. हा उपाय करण्यापूर्वी आज सायंकाळी बघा आपल्याला एक उपाय जो आहे ना तर तो करायचा आहे. जर बघा तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे गंगाजल तुम्हाला संपूर्ण घरामध्ये तुमच्या शिंपडायचं आहे आणि आपलं संपूर्ण घर हे आपल्याला पवित्र करायचं आहे. घरामध्ये गंगाजल शिंपडल्याने घर हे पवित्र होत असते आणि त्या घराकडे लक्ष्मीसुद्धा आकर्षित होते. परंतु तुमच्याकडे जर गंगाजल नसेल आणि गोमूत्र असेल तर तुम्हाला हे जे गोमूत्र आहे तर ते गोमूत्रसुद्धा तुम्ही तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडून घेऊ शकता. त्यानंतर सायंकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा मग तुमच्याकडे कापूर जाळायचं एखादं मातीचं भांडं असेल तर ते भांडं तुम्हाला या ठिकाणी वापरायचं आहे. पण हे भांडं तुम्हाला मातीचंच घ्यायचं आहे, कारण मातीच्या भांड्यामध्ये हा उपाय जर केला तर त्याचा आपल्याला खूप जास्त फळ प्राप्त होतो. यानंतर आपल्याला या मातीच्या भांड्यामध्ये 7 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कापूर आहे तो कापूर तुम्ही वापरला तरी चालेल, त्याच्याही तुम्हाला 7 वड्या घ्यायच्या आहेत. यानंतर 2 अखंड फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या कापुरावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि 2 हिरवी वेलची तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या हिरव्या वेलची पण तुम्हाला त्या कापुरावरती ठेवायची आहे. त्यानंतर चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ही पिवळी मोहरीसुद्धा तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवर उतरवून घ्यायची आहे. घरात लहान मुलं असतील, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत हट्टीपणा करत असतील किंवा तुमचं ऐकत नसतील, त्या मुलांवरून तुम्हाला ही पिवळी मोहरी डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायची आहेत. यानंतर घरात एखादा कर्ता पुरुष असेल तर त्या कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल, कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा ही जी मोहरी आहे ही मोहरी तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. तसेच घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी राहत असेल, उपचार करूनही त्या व्यक्तीचे निदान होत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा हे उतरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा ही मोहरी तुम्हाला उतरवून घ्यायची आहे.
एकदाच पिवळी मोहरी आपल्या हातामध्ये घ्यायची आणि हीच मोहरी तुम्हाला सगळ्यांवरून उतरवायची आहे. नवीन मोहरी तुम्हाला या ठिकाणी घेण्याची काही गरज नाही. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर मग तुम्ही काळी मोहरी देखील या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर बघा, मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला हे तो टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की हे भांडं जे आहे ते आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे आणि उपाय करण्यापूर्वी देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्या दिवाजवळ आहे ना, त्या दिवाजवळच आपल्याला हा दिवा लावूनच या उपायाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर बघा, आता हा कापूर तुम्ही प्रज्वलित करायचा आहे आणि त्यावरून तुम्हाला 2 ते 3 थेंब शुद्ध गाईचं तूप जे आहे ना तर ते त्याच्यावरती टाकायचं आहे. एक तमालपत्र ज्याला आपण तेजपत्ता म्हणतो, जे आपण मसाल्यामध्ये वापरतो ते सुद्धा तुम्हाला त्या कापुरावरती ठेवायचं आहे. तेजपत्ता जो असतो ना तर तो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि जेव्हा कापुरासोबत आपण हा तेजपत्ता जाळत असतो, तेजपत्त्याचा वास जो असतो तर त्या वासाने आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी तेजपत्ता हा खूप प्रभावी मानला जातो. आता हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर संपूर्ण धूर त्याचा तुम्हाला तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. फिरवत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं म्हणायचं आहे तुम्हाला. त्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो, जो उंबरठा असतो, तर त्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे जे भांडं आहे ते ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत ते शांत होत नाही तोपर्यंत तुम्हाला ते भांडं तिथेच ठेवायचं आहे. आणि उपाय करत असताना घराच्या खिडक्या, दरवाजे तुम्हाला उघडे ठेवायचे आहेत, जेणेकरून घरामधील सर्व नकारात्मकता बाहेर निघून जाईल आणि घरामध्ये सकारात्मक लहरी तयार होऊन आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करेल. तर हे भांडं थंड झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी जी रक्षा तयार होईल, राख तयार होईल, ती राख आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक सदस्यांच्या कपाळावरती लावायची आहे. आणि उरलेली जी राख आहे ती तुम्ही तुमच्या घराचा मुख्य उंबरठा, दरवाजाचा जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती सुद्धा तुम्हाला चोळून द्यायची आहे. आणि बाकी जी काही राख राहील, ज्या काही अर्धवट जळालेल्या वस्तू असतील त्या तुम्हाला एखाद्या निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या मुळापाशी तुम्हाला टाकून द्यायचे आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये बघा, नवरा बायकोची सतत भांडणं होत असतील, एकमेकांचं अजिबात पटत नसेल, सतत दोघांमध्ये वादविवाद होत असतील, तर आजच्या या दिवशी तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत, 2 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि एका मातीच्या भांड्यामध्ये किंवा तुम्ही पणतीमध्ये सुद्धा हे जे आहे ना ते तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची आरती करायची आहे. ही आरती देखील तुम्हाला दोघांनाच करायची आहे आणि जी तुम्हाला माता लक्ष्मीची आरती येते ती आरती तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. आरती करून झाल्यानंतर दोघांनी माता लक्ष्मीकडे तुमच्या सुखी संसारासाठी प्रार्थना करायची आहे. आमच्या दोघांमध्ये लक्ष्मी नारायणासारखी जोडी राहू दे, दोघांमधील जे काही वादविवाद आहेत तर ते दूर होऊ दे, असे तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता तुम्ही या 2 लवंगा आणि 2 कापुराच्या वड्या जाळल्या होत्या तर त्यामुळे थोडीशी जी काही रक्षा तयार होते ही रक्षा जी आहे तर ती तुम्ही दोघांनी तुमच्या कपाळावरती लावायची आहे आणि हा उपाय करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.